राम राम मंडळी, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत व तसेच आपले धन्यवाद, मनपूर्वक आभार. मी बबन भाऊ देवणे आपणास एक विनंती आहे की आपल्या सोयाबीनला भरपूर एकशे पाच दिवस कंप्लीट झालेले आहेत. हा बघून घ्या, तुम्हाला सोयाबीनचा फड लक्षात येईल कसा एकशे पाच दिवस झाल्यानंतर कसा येतो पीक. हा आहे महाबीज महामंडळाचं तीनशे पस्तीस नंबर. हा बघून घ्या, हा माझ्या शेतातला व्हिडिओ आहे. तरी लागण पण खूप छान आहे. तरी सर्वांना एक सांगतो की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. आणखीन तसंच पुढील व्हिडिओसाठी इंतजार करा. तुमचे मनापासून धन्यवाद. कमसे कम आपल्या शेतीला एकरी वीस किलो बियाणं पेरलं पाहिजे. आणखीन एक गोष्ट आहे की एक वीस किलो बियाणं पेरल्यानंतर आपल्या शेतामधील कमसे कम एकरी दहा क्विंटल माल घेतलं पाहिजे. शेती करायची म्हटलं तर खूप अवघड झालेलं आहे. तरीसुद्धा आपण शेतीला हाट मानायचं नाही किंवा हार मानायचं नाही. एकरी दहा क्विंटल माल निघाल्यानंतर आपल्याला लागवड आहे कमसे कम वीस ते पंचवीस हजार रुपये म्हटल्यानं आपणाला आपल्याकडे जर कॅल्सी केल्यानंतर शेतकऱ्याकडे काहीच राहणार नाही. तरी तुम्हाला एक सांगतो, घाबरायचं नाही मित्रांनो. सगळे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांनो एक.